गावापर्यंत, गावाच्या बाहेर सगळ्या लोकांनी मला सहकार्य केलं. अगदी पुजारींनी सुद्धा मला या कामात मदत केली. ही कर्पूर तुळस आहे. आता ही तुम्हाला वाळल्यासारखं दिसेल. ह्याला काय करायचं, फक्त आयदनानं नाळ पडायचा, हा ही दोरा सोडायचा, हे असं लावायचा, हा कागद काढायचा नाही, काय करायचं नाही, हा असं लावायचं. ह्याला अनेक चार आठ रोज गेले गेला ठेवू ना. ह्याला काय केलं मी मॉसचं पाणी मारलं, इथं सुद्धा मुळं फुटलेले आहेत. असं नाही हे झाड वाळले हे नाही, ह्याला मुळं फुटलेले आहेत. ह्याला मॉसचं मॉसचं पाणी म्हणजे काय, जंगलात एक ते वेल वाढतोय आणि ते मॉसचं पाणी मारल्यामुळं त्यांना फुटं फुटतोय. मला सर मला ह्याचा लेखकांचा फार सहवास लाभला. आमचे चंद्रभान नलगे सर आणि किसनराव कुराडे. किसनराव कुराडे म्हणले, पंडित माने तुम्ही मांडीवऱ्या कांड्या जर जगवल्या असत्या तर राष्ट्रीय ते म्हणले जागतिक आश्चर्य असणार आहे. सर मी मलबारी कटिंगच्या जवळजवळ ह्या साईजच्या कांड्या जगवल्या हे मॉसचं पाणी वापरून, आणि शासनाची लोक कोट्यवधी पैसे खर्च करून फक्त अंगठ्यावऱ्या कांड्या जगवतात. हा आपला विजय आहे सर. पण हे सगळं काम करत असताना शेतकरी समाजाला काय पाहिजे, आपली स्वदेशी झाडं कुठल्या स्वदेशी झाडाचा प्रचार करण्यासाठी अगदी मला वरच्या लेवलनं सयाजी शिंदे साहेबांनी सुद्धा या कामाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. सयाजी शिंदे सुद्धा आम्हाला वेळोवेळी सहकार्य असतं. तर सयाजी हा सयाजी शिंदे यांना सरांना सुद्धा मी सांगितलं, सर आमचा परिचय तुमची ओळख आहे असं कधी कुणाला सांगू नका. तर मित्रांनो तुम्हाला ही जी झाडं जी मिळणार आहेत ही तुम्ही चांगल्या पद्धतीने लावा, चांगल्या पद्धतीने जगवा. आणि ह्या झाडामध्ये एक आध्यात्मिक अधिष्ठान आहे. ज्या ज्या लोकांनी ही झाडं चांगली जगवली, ज्या ज्या लोकांनी या झाडांचा अनुभव घेतला त्यांना त्यांच्या प्रापंचिक जीवनात, हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो की त्यांना चांगला चांगला अनुभव आलं. ही झाडं ज्यावेळी तुम्हाला मिळणार ही चांगल्या पद्धतीने जगवा. तुमचं सत्कार समाधान तिथं तुमचं संयोजक म्हणजे प्रत्येकाला एक एक झाड देणार. त्यावेळी तुम्ही सर आयदानानं इतकं असं नाळ पाडायचे, हे फक्त दोरी सोडायची, हे असं लावलं की चालतंय. मला बोलण्यामधून जी संधी दिली आणि माझं मनोगत मला हे करण्यासाठी जे मंडळानं एक वेळ दिला त्याबद्दल मी अत्यंत आभार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हॉट्सअपला पाठव.